नवीन आई म्हणजे तू जेव्हा तिथे होतीस तेव्हा वेगळ्या परदेशी होतीस आणि तेव्हा आई पण अनुभवलंस.
हो. हो. हो.
तर अशा आयांना किंवा पहिल्यांदा ज्या आई होत्या त्यांना काय एक थोडक्यात काही सल्ला असं नाही म्हणणार, पण काही टिप्स किंवा काय असेल, तू कसं ते सगळं मॅनेज केलं?
हं, हं. हां. अच्छा. परदेशात तर मी अ, माझे नऊ महिने ॲक्चुअली मी आणि माझा नवराच होतो.
हं.
कारण की कोव्हिडची सिच्युएशन होती, त्यामुळे फॅमिली मेंबर्स कोणीच नव्हते आमच्याबरोबर.
हां.
पण मला असं वाटतं की तुमचं आणि तुमच्या नवऱ्याचं नातं खूप घट्ट असायला पाहिजे. अ, आणि अ, आई होते म्हणजे तुम्ही मुलगी तुम्हाला होतेय किंवा बाळ होतंय सॉरी, तर फक्त बाळाचा जन्म नाहीये, तो त्या मुलीचा पण एक जन्म असतो आणि तो त्यानंतर ना ती खूप हळवी झालेली असते.
हं.
सो तिच्या अवतीभवतीचं वातावरण जेवढं आनंदी असेल किंवा तसं ती पण तेवढी खुलत जाते आणि तेवढी कॉन्फिडंट होत जाते.
हं.
कारण की सगळ्यांसाठीच पहिलं बाळंतपण तर खूपच अवघड असतं आणि आपल्याला बाळंतपणात जे अनुभव आलेले असतात ते आपल्या आयुष्यभर आपल्याला लक्षात राहतात.
हो.
सो मला असं वाटतं की मुलींना मला हेच सांगायचं की ते दिवस ना आपण आनंदाने हसत खेळत घालवायला पाहिजे आणि त्यानंतर सुद्धा स्वतःला वेळ दिला पाहिजे.
हं.
कारण बाळात आपण इतके बिझी होतो की आपण स्वतःकडे लक्ष देणंच विसरतो. सो एखादा तास आपण स्वतःसाठी दिला पाहिजे असं मला वाटतं आणि लाईफ लॉंगच ते कंटिन्यू केलं पाहिजे. माझ्या आ, सगळ्या आता माझ्या सासूबाई आहेत किंवा माझ्या आई आहेत, मला प्रत्येकाला हे सांगायला आवडेल की आपण ना स्वतःला वेळ देत नाही की आपला काय छंद आहे, आपली काय आवड आहे, आपल्याला काय आवडतं, आपल्याला खायला काय आवडतं.
हं.
खूपदा मी माझ्या आईला विचारते की तुझी आवडती भाजी कोणती आहे, तिला सांगता येत नाही.
सांगता येत नाही.
सो त्यांना ते माहीतच नाही की तिला काय आवडतं. सो मला असं वाटतं आपण स्वतःला ओळखायला शिकलं पाहिजे थोडंसं.
नक्कीच. मृणाल, हा सगळा प्रवास वेगळा राहिलेला आहे. म्हणजे तुझं लग्न असेल, त्याच्या आधीचं तुझं करिअर असेल, आता आई पण असेल.
हो. हम्म.
बाई म्हणून या सगळ्याकडे कसं पाहतेस?
हम्म.
हे जे फेजेस होते लाईफचे, कसे हँडल केलेस, कसे पाहतेस?
हम्म. सो खूप गोष्टी तर आपल्याला या अनुभवातूनच शिकायला मिळतात असं मला वाटतं. कुठल्याच गोष्टीसाठी आपण प्रिपेअर नसतो.
हं.
सो मला असं वाटतं की एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची की तुम्ही जे आहात तुमची ऑथेंटिसिटी कुठल्याही परिस्थितीत आपण घालवायची नाही. बीइंग अ वुमन आपण काय करतो की प्रत्येकाला खुश करण्यासाठी याच्या मनाप्रमाणे त्याच्या मनाप्रमाणे आपण खूप गोष्टी लोकांच्या मनाप्रमाणे करायला जातो आणि मग आपण स्वतःचं अस्तित्व हरवतो असं मला वाटतं. मला माहितीये की लोक प्रत्येक ठिकाणी जज करत असतात, प्रत्येक मिनिटाला तुम्हाला जज करत असतात, पण त्या जजमेंटचा आपल्यावर किती परिणाम होऊ द्यायचा हे मी शिकतीये.
हं. वाह!
म्हणजे आधी मला हे माहित नव्हतं, पण हल्ली आता काही वर्ष, ह्या तीन चार वर्षात मी हे शिकले की कुणाच्याही जजमेंटचा आपण आपल्या मनावर परिणाम होऊ द्यायचा नाही.
हं.
आपली मतं आपण आपल्या ह्याच्यात आपल्या ऑथेंटिसिटीत राहायचं आणि आपण ठाम राहायचं आणि आपण छानच असतो. एका लिमिट नंतर कुठलीही बाई ही वाईट वागतच नाही असं मला वाटतं, कारण ती आपसूक एक जबाबदारीची जाणीव म्हणा, कर्तव्याची भावना म्हणा, किंवा ते सगळं तिला माहित असतं आणि ती करतच असते.
नाही. हं.